भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्ट जयसिंगपूर येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन दिमाखात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, प्रमुख पाहुणे महादेव अन्नप्पा नरुटे, माजी सैनिक यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण सोहळा पार पडला. यानंतर झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत व नृत्य सादर करून उपस्थितांना भारावून टाकलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक, सर्व मान्यवरांचं स्वागत डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील यांनी केलं. यानंतर सौ एस व्ही मगदूम यांनी प्रमुख पाहुण्यांच्या लष्करी कारकिर्दीचा संक्षिप्त परिचय करून देत त्यांच्या शौर्यपूर्ण कार्याची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली. संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी प्रमुख पाहुण्यांचा सन्मान पुष्पगुच्छ देऊन केला. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या अद्वितीय योगदानाची आठवण करून देत विद्यार्थ्यांना त्याग व बलिदानाच्या प्रेरणादायी कथा सांगितल्या. त्यांनी स्पष्ट केलं की स्वातंत्र्य आपल्याला सहज लाभलेलं नाही, ते अनेकांनी दिलेल्या आहुतीमुळेच मिळाले. त्यामुळे या स्वातंत्र्याचं जतन करणं व राष्ट्रीय कर्तव्य पार पाडणं ही आजच्या पिढीची जबाबदारी आहे. तरी या उपक्रमात संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम आणि कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमुठे, कॅम्पस संचालक श्री संदीप रायनावर, सर्व शाखांचे प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं निवेदन सौ हिमा पडळकर यांनी केलं. या कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापक सौरभ समडोळे आणि प्राध्यापक काशीनाथ होलवान यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.